नमस्कार. यशवंत सूत्र संघटन मंत्र या यूट्यूब मालिकेच्या सातव्या भागामध्ये आपलं स्वागत. एकोणीसशे एक्याऐंशी वा एकोणीसशे ब्याऐंशीचं साल असेल, जुलै वा ऑगस्टचा महिना. मुंबईतल्या महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी संघाच्या निवडणुकांचा क्रम सुरू झाला. महाविद्यालयाच्या प्रत्येक वर्गाचा वर्ग प्रतिनिधी आणि कॉलेजच्या विद्यार्थी संघाचा जनरल सेक्रेटरी, सी आर आणि जी एस हे निवडून दिले जात असत. मग निर्वाचित वर्ग प्रतिनिधी विद्यापीठावर कॉलेजचा विद्यापीठ प्रतिनिधी म्हणजे यू आर निवडून देत. या विद्यापीठाशी संलग्न सर्व कॉलेजमधून निवडल्या गेलेल्या प्रतिनिधींमधून विद्यापीठाचा विद्यार्थी संघ निवडला जाईल. त्यामुळे विद्यार्थी संघावर वर्चस्व मिळवायचं तर महाविद्यालयीन निवडणुकांपासून लक्ष घालावं लागे. त्या त्या महाविद्यालयातही स्थानिक वातावरणानुसार निवडणुका अटीतटीच्या होत असत. मुंबईत त्यावर्षी काँग्रेस प्रणित N S U I, Shiv Sena प्रणित बी व्ही एस म्हणजे भारतीय विद्यार्थी सेना आणि बी व्ही एसमधूनच फुटून बाहेर पडलेला एक गट I S O, All India Students Organisation या संघटना निवडणुकीत सक्रिय असत. अर्थात अभाविपही असेच. पश्चिम मुंबईतल्या एका महाविद्यालयात अभाविप आणि विद्यार्थी सेना यांच्यात निवडणुकीवरून वादावादी सुरू झाली. उमेदवाराला धमकावणं, त्याला दहशत घालून बसवणं वगैरे प्रकार सुरू झाले. या विशिष्ट कॉलेजमधील विद्यार्थी वर्गाशी परिषदेचा चांगला संपर्क होता. त्यामुळे काहीही करून इथे परिषदेला पराभूत करण्याचा प्रतिस्पर्धी संघटनेचा, तर वाटेल ते झालं तरी इथलं आव्हान मोडून काढायचंच असा परिषद कार्यकर्त्यांचा चंग होता. महाविद्यालयात रोजच डावपेचांचं सत्र सुरू झालं. दमबाजी, ताणाताणी, धमकावणी सगळं झालं. परिषद कार्यकर्ते सगळ्याला पुरून उरले, पण प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी समरप्रसंग उभा राहू शकतो याचा अंदाजही सर्वांना आला. मग त्या दृष्टीने तयारीच्या बैठकी कार्यालयात झडू लागल्या. समविचारी समूह, महाविद्यालयीन विद्यार्थी समूहातील संघ स्वयंसेवक अशांची मदत मिळवण्याच्या योजना आखल्या जाऊ लागल्या. प्रत्यक्ष निवडणुकीचा दिवस उजाडला आणि कॉलेज समोरच्या रस्त्याला जणू कुरुक्षेत्राचं स्वरूप, कुरुक्षेत्राचं लघुरूप प्राप्त झालं. समोरासमोरच्या दोन्ही फुटपाथवर वीस पंचवीस राकट चेहऱ्यांच्या गँग्स एकमेकाचा अंदाज घेत उभ्या राहिल्या. कोणाच्या हातात हॉकी स्टिक, कोणाच्या हाताच्या पंजारीला गुंडाळलेली सायकलची चेन, तर कोणाचा हात कमरेला लावलेल्या जाडजूड पट्ट्याच्या स्टीलच्या बकलवरून फिरणारा. कॉलेजच्या मजल्यावरचे व्हरांडेही गच्च भरलेले. सगळ्यांच्याच नजरांमध्ये धाकधूक, दबाव आणि उत्कंठा. मेरे अपने या गुलजारच्या चित्रपटातील एका दृश्यासारखं वातावरण.
थोडी वादावादी, शिवीगाळ, आवेशात पुढे सरसावणं असं सगळं दोन्ही बाजूंनी होऊ लागलं. पण बहुधा दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांना याचा अंदाज आला असावा की समोरचा समूहही तुल्यबळ आहे. दरम्यान महाविद्यालयात मतदानही पूर्ण झालं. परिषदेचा उमेदवार निवडून आल्याचं जाहीर करण्यात आलं. बाहेरचे जमाव कोणताही समरप्रसंग प्रत्यक्ष न उद्भवताच पांगले. परिषदेचे कार्यकर्ते जल्लोष करत गुलाल उधळत बाहेर पडले आणि एकमेकांच्या पाठीवर कौतुकाच्या थापा देत विजयाचा आनंद साजरा करीत आपापल्या स्थानी मार्गस्थ झाले. ज्या प्रमुख कार्यकर्त्याच्या नेतृत्वाखाली किंवा पुढाकाराने या निवडणुकीची योजना झाली तो तर हर्षभरीत होऊन निघाला तो थेट तसाच गुलालाने माखलेल्या कपाळासह दोन ब शिवसागर म्हणजे यशवंतरावांचं निवासस्थान येथे दाखल झाला. दुपारच्या वेळी कॉलेजमधून परतल्यानंतरच्या लगेचच्याच वेळात अनपेक्षितपणे तो आलेला असूनही सरांनी त्याचं स्वागत केलं. त्याने मोठ्या उत्साहाने आणि विजयी वीराच्या आविर्भावात निवडणूक प्रकरणाचं रसभरीत वर्णन केलं. सर, आपणही पुरेशा तयारीने माणसं जमवून तिथे जमलो होतो, त्यामुळे त्यांची हिंमतच झाली नाही मारामारीची आणि आपण जिंकलो. त्याची अपेक्षा होती की सरांनी कौतुक करावं. सरांनी विचारलं, तयारीनिशी माणसं जमवली होती म्हणजे? त्या कार्यकर्त्याने थोडेसे चमकूनच पण मोकळेपणाने सांगून टाकले, आपल्या त्या जुन्या कार्यकर्त्याच्या कारखान्यातले वर्कर्स टेम्पो भरून आले होते. त्यावर सरांनी त्याला जे ऐकवलं ते ऐकून त्याच्या उत्साहाच्या, खरं तर उन्मादाच्या फुग्यातली हवाच निघून गेली. उत्साहभंग होऊन, काहीसा निराश होऊन आणि थोड्याशा घुश्यातच तो कार्यालयात आला. कोणाशीच बोलेना. संध्याकाळी नित्यक्रमानुसार यशवंतराव कार्यालयात आले. सूचकपणे माझ्याकडे पाहत त्यांनी नेहमीप्रमाणे चौकशी सुरू केली. तो कार्यकर्ता फारच अस्वस्थ आणि रुष्ट असल्याचं त्यांना मी सांगितलं. त्यावर म्हणाले, या थोडं बाजूला उभं राहून बोलू. अगदी थोडक्यातच त्यांनी कॉलेज इलेक्शन विषयक प्रसंगाविषयी अत्यंत मार्मिक विवेचन केलं. म्हणाले, असं पहा, छात्रसंघ निवडणुका हा निश्चितपणे आपला विषय आहे, त्या लढवल्याच पाहिजेत, जिंकायलाही हव्यात, पण त्यावर योग्य प्रतिनिधी निवडून जावेत यासाठी त्या जिंकायला हव्यात. केवळ विजयासाठी विजय नव्हे. प्रतिस्पर्धी संघटनेने बळाचा वापर करून दहशत निर्माण करण्यासाठी भाडोत्री गुंड आणले, त्यांना तोंड देण्यासाठी आपणही उसनी एका अर्थाने भाडोत्रीच माणसं आणली ना. हे योग्य झालं काय? आल्या प्रसंगाला हिमतीने तोंड देणाऱ्यांची ताकद आपल्यापाशी असायलाच हवी, पण ती आपल्या म्हणजे परिषदेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची ताकद हवी, उसनी आणलेली नव्हे.
साध्य साधन विवेकाचा एक वस्तुपाठ या निमित्ताने ते जागवू पाहत होते. त्याही पुढे जाऊन आणखी दोन बाबी त्यांनी या निमित्ताने मांडल्या, त्या मला जास्त महत्त्वाच्या वाटल्या. त्यातली एक म्हणजे विद्यार्थी परिषदेचे काम योग्य त्या स्वरूपात उभे राहील याकडे लक्ष देणे ही माझ्यावर म्हणजे त्यांच्यावर संघधुरीणांनी विचारपूर्वक सोपवलेली जबाबदारी आहे. त्या दृष्टीने संघटनेचा, तिच्या व्यवहाराचा, कार्यपद्धतीचा आणि कार्यकर्ता समूहाच्या आचारविचारांचा प्रत्येक पैलू योग्य स्वरूपातच घडेल याची काळजी घेणं हे माझं काम आहे. मीच आपद्धर्म व अपवाद यांच्या नावाखाली परमिसिव्हनेसला वाव देऊन कसं चालेल? त्यांचं हे विवेचन मला तर विस्मित करणारं होतंच, शिवाय आपल्याकडील जबाबदारीविषयीचं त्यांचं आकलन किती सूक्ष्म आणि अचूक होतं, त्याविषयी ते कसे अखंड सावध होते याचंही चकित करणारं दर्शन त्यातून घडत होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपले हे विवेचन संपल्यावर ते मला म्हणाले, आता ही सारी चर्चा शांतपणे ते कार्यकर्त्याच्या कानावर घाला, त्याला समजावून सांगा, नीट त्याच्याशी बोलणं झालं की त्यालाही पटेल याची मला खात्री आहे. एकूण माझ्यासाठीही संघटन मंत्री या नात्याने माझी भूमिका काय असावी आणि ती कशी निभावायला हवी याकडेही ते संकेत करीत होते. एकूणच पूर्णवेळ कार्यकर्ता, संघटन मंत्री आणि संघटनेत जोपासलं जाणारं वातावरण, आजच्या परिभाषेत इकोसिस्टीम, याविषयी यशवंतराव कमालीचे जागरूक आणि सक्रिय असत. त्याबाबतही पुढे जाणून घेऊ. नमस्कार.